तळेगाव दिघे, तालुका संगमनेर येथील रहिवासी महिला ही नांदूर शिंगोटे येथे जाण्यासाठी एका पांढऱ्या रंगाच्या पिकअप वाहनासह हात दाखवून नाशिक रोड येथून प्रवासी म्हणून बसली होती. पिकअप वाहन चालक व गाडीतील एक इसम यांनी नाशिक ते पुणे महामार्गावर मोहदरी घाटामध्ये रोडच्या कडेला पिकअप गाडी थांबवून यातील प्रवासी महिलेस चाकूसारख्या धारदार शस्त्राचा धाक दाखवून सोने चांदीचे दागिने, मोबाईल फोन व बॅग असा एकूण 12,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जबरीने चोरून सदर महिलेस गाडीखाली उतरवून लोटून देऊन दुखापत झाल्याने MIDC Sinnar police Thane येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजीव सुर्वे व MIDC Sinnar police स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील यांनी चौकशी करून यातील अज्ञात आरोपींनी गुन्ह्यात वापरलेली पिकअप गाडी तसेच आरोपीचे वर्णन, अंगावरील पेहराव व बोलीभाषा यावरून सदरचे गुन्हेगार खबऱ्यांमार्फत गोपनीय माहिती घेऊन संशयित नामे संदीप वाघ, रोहित लहाने या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी या चोरीची कबुली दिली. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली पिकअप गाडी तसेच जबरी चोरी करून नेलेले सोने चांदीचे दागिने, विवो कंपनीचा फोन असा एकूण 9,09,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील तपास MIDC Sinnar police Thane हे करीत आहे. सदरची कारवाई नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाने व सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजीव सुर्वे, MIDC police स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पवार, नवनाथ सानप, पोलीस अंमलदार विनोद टिळे, हेमंत गिलबेले, प्रदीप बहिरम, रवींद्र गवळी तसेच MIDC Sinnar police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सुरवाडकर, पोलीस उपनिरीक्षक किशोर पाटील, पोलीस हवालदार भगवान शिंदे, योगेश शिंदे, प्रकाश उंबरकर, जयेश खाडे, प्रशांत सहाणे, नितीन काकड यांच्या पथकाने वरील आरोपींना ताब्यात घेऊन 12 तासाच्या आत गुन्हा उघडकीस आणला आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.